चौकातील महात्मा फुले विद्यार्थी वस्तिगृहात शेजारी उभारलेल्या बेकायदेशीर गाळ्यावरून मोठा वाद उफळला आहे जवळपास सहाशे चौरस फूट जागेवर झालेल्या या अतिक्रमणामुळे परिसरातील व्यापारी नागरिक आणि लहान विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे या अतिक्रमणाविरोधात ओंकार कैलास गिरवले यांनी पालिकेकडे तक्रार अर्ज दिला अधिकारी पाहणी करून गेले समनसही बजावले गेले आणि तीन दिवसात कारवाईचे आश्वासन देण्यात आले मात्र प्रत्यक्षात बांधकाम महानगरपालिका कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन छेडले याच ठिकाणी श्री कपिलेश्वर मित्र मंडळ गणपती मंडप बसविण्यासाठी पालिकेने परवानगी दिली होती परंतु कुठलीही पूर्वकल्पना न देता हा परवाना अचानक स्थगित करण्यात आला शनिवारी परवाना मंजूर झाल्यानंतर मंडळाने मंडप उभारण्याचा प्रयत्न केला असता काही गुंडांनी ते काम बंद पाडले हा विषय थेट कोतवाली पोलिसांकडे गेला आणि पोलिसांनी मध्यस्थी करून आयुक्ताच्या कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता मीटिंग बोलावली मीटिंगसाठी सर्व पदाधिकारी अगदी सत्तर वर्षीय ट्रस्ट सचिव देखील वेळेत हजर होते आयुक्तांना यावेळी कॉल केला मात्र आयुक्तांनी कॉल उचलला नाही आणि येथील कर्मचाऱ्यांना जाब विचारला असा उडवाउडवीची उत्तरे दिले या सर्व प्रकारामुळे संतप्त झालेल्या कपिलेश्वर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी जुन्या महानगरपालिका अर्धनग्न आंदोलन छेडत जोरदार निषेध नोंदवला का कार्यकर्त्यांची एकच मागणी बेकायदेशीर बांधकामावर तातडीने कारवाई व्हावी आणि गणेश उत्सवाला पालिकेने अडथळा आणू नये येणाऱ्या गणेश उत्सवात आम्ही कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्ट या मंडळाने पंधरा दिवसापूर्वी रितसर पद्धतीने ऑनलाईन ऍप्लिकेशन भरून हा फॉर्म भरला होता त्याला आम्ही आमचे सगळे कागदपत्र जे काय आमच्या डॉक्युमेंट्स आहेत मंडळाचे ट्रस्टी सगळे सोडले होते भरून आम्हाला ही परवानगी लेटर मिळाली होती याच्यावर आमचं अप्रुवड आलेलं आहे ते अप्रुवड आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही मांडव टाकायला गेलो तर काही समाजकंटक व काय काय गुंड तिथं येऊन आम्हाला दमदाट्या करून मांडव काढून घेण्याचे आम्हाला धमकावणे करावे लागले त्यावेळेस आम्ही सदर हा प्रकार कोतवली पोलीस स्टेशनचे पी आय माननीय आयुक्त दराडे साहेब यांच्या कानावर घातला त्यांना आम्ही भेटायला गेलो त्यांना सांगितलं अशा पद्धतीने आमची अडवणूक होती त्यावेळेस पालिकेच्या काही संबंधित अधिकाऱ्यांनी तिथे येऊन या आम्हाला त्यांचा अधिकार नसलेलं एक पत्र आम्हाला देण्यात आलं एक पत्र आम्हाला त्यावेळेस दिलं ले की काही कारण असतं आयुक्त साहेबांच्या तोंडी सांगण्यावरून तुमची आम्ही जी परमिशन ऑर्डर आहे त्याच्यावर स्टे देत आहोत आणि सोमवारी सकाळी दहा वाजता आयुक्तांच्या दालनात येऊन तुमची याची सुनावणी घेण्यात येईल असं यांनी पत्र आम्हाला शनिवारी दिलं होतं तर सोमवारी आज आल्यानंतर सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आमच्या मंडळाचे सत्तर वर्षीय सदस्य सचिव ज्यांचा अवयवर्ष आज सत्तर आहे त्यांनी बिना नाश्ता करता दहा वाजल्यापासून आम्ही त्यांच्या दालनात बसलो त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आज एकदा चार वाजले तरी कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला भीक घातली नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही आम्ही उपचित तापशी बिना अन्न पाण्याच तिथं बसून राहिलो कुठल्याही अधिकाऱ्याला आमची गळ आली नाही कुठल्या ना अधिकाऱ्याने आमची क्यू केली नाही इथं येऊन ज्यावेळेस त्यांना विचारणा करण्यात आली की हे अर्ज काय आमची परमिशन का थांबवली जाते तर यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं उत्तर नाही उदया म्हणून असं सांगता येईल उदयाचा अर्ज काय उद्या गणपती बसणार पर्व गणपती बसणार आठवा आमचं मानाचं मंडळाचं गणपती ज्याच्या तयारीला पूर्ण एक महिना जातो यांनी दोन दिवसात आणून ठेवले की आमची परवानगी देऊन आम्हाला परत स्टे देण्यात आला कुणाच्या सांगणे नव्हते कुणाच्या हितसंबंधात होतो कुणाच्या आर्थिक देवणित होतोय हा आमचा प्रश्न पालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे की कुठले अधिकारी कुठल्या आर्थिक घेवाणीतून हे मंडळाचं काम थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत याचं उत्तर आम्हाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही पालिकेत सगळे कुटलेश्वर मित्र मंडळ ट्रस्टचे सगळे कार्यकर्ते आग्नंदा आग्नंदा आंदोलन करत आहोत यांना आम्ही वारंवार अतिक्रमणाबद्दल आम्ही यांना पाठपुरावा केला अतिक्रमणाचे यांनी एकही आज त्या अतिक्रमणावर एकही कारवाई केली नाही यांना दहा वेळा आम्ही अपूर्ण कार्यकर्त्यांचा सेट देऊन अख्खे फोटोज वगैरे सगळं देऊन सगळं सांगितलं की इथं अतिक्रमण आहे इथं अवैध धंदे चालतात बाकीच्या गोष्टी चालल्या त्याच्यावर लक्ष घाला साहेब तरी देखील आज देखील एकही अधिकारी तिथं फिरकला नाही आमचा पालिकेवर स्पष्ट आक्षेप आहे की आमच्यासोबत असं का वागलं जात आहे आम्ही अशी काय केलं आमच्याकडे धर्मदा आयुक्ताची नोंद आहे बत्तीस वर्षाचं ऑडिट रिपोर्ट आहे सगळे कागदपत्र आहेत तरी देखील आमची परवानगी सांगण्यावरून थांबवली जात आहे कोणत्या आर्थिक देवाण घेवाणीतून ह्या परमिशनला अडथळा आणला जातोय गणपती बाप्पाला विरोध केला जातोय कुठल्या हितसंबंधातून कुणाच्या सांगण्यावरून गणपती बाप्पाला विरोध केला जातोय ह्या आमचं पालिकेला विचार नाही आणि पालिका आयुक्त साहेबांना एकच मागणे kia <t>